उमरग्यातल्या बलसूर येथे बँकेच्या समोरील ATMमधून चोरट्यांनी सुमारे 8 लाखांची रोकड लंपास केल्याची घटना घडली आहे. CCTV कॅमेऱ्यावर काळ्या रंगाचा स्प्रे मारून हे ATM लुटण्यात आले. ही घटना 30 जानेवारीच्या पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास उमरग्यातल्या बलसूर येथे घडली. मंगळवारच्या पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी त्यांचे चारचाकी वाहन ATMच्या समोर उभे केले. तसेच ATMमध्ये प्रवेश करून CCTV कॅमेऱ्यावर काळ्या रंगाचा स्प्रे मारला. यानंतर त्यांनी आत असलेल्या रूममध्ये प्रवेश करून मशीनचा वोल्ट हा गॅस कटरच्या सहाय्याने कापला. या दरम्यान गॅस कटरमुळे आग लागल्याने सुमारे 3,000ची रक्कम देखील जळाली. यानंतर ATMमधून सुमारे 8 लाखांची रक्कम घेऊन चोरटे पसार झाले. पहाटे 3 वाजेच्या सुमारास ATM लुटल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यानंतर उमरगा पोलिसांनी घटनास्थळाला भेट देऊन पंचनामा केला. या परिसरातील इतर CCTV देखील तपासण्यात आले. तसेच श्वान पथकाला देखील बोलवून माग काढण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु कुठलाही ठोस पुरावा हाती लागला नाही. सुमारे 3 महिन्यांपूर्वी याच ATMमधून चोरट्यांनी तब्बल 26,88,000 रुपयांची रक्कम लंपास केली होती. परंतु आता पुन्हा हेच ATM चोरट्यांनी फोडल्याने पोलिसांची डोकेदुखी वाढली आहे.